marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. marathi भाषेला केंद्र सरकारकडनं अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. मराठीसह पाली, आसामी, प्राकृत आणि बंगाली भाषेला देखील अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडनं ही मोठी घोषणा करण्यात आली आहे. माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके असं marathi भाषेचं वर्णन संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी केलेलं आहे. marathi भाषेला जवळपास दोन हजार वर्षांपूर्वीचा इतिहास असल्याचं सांगितलं जातं. मात्र याच marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नव्हता. अखेर maharashtraच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी केंद्र सरकारनं marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची घोषणा केली आहे. अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी काही निकष आहेत. भाषा स्वतंत्र असणं, त्यामध्ये मौलिक साहित्य निर्मिती होणं, भाषेचं वय किमान दोन हजार वर्ष असणं, भाषेचं सलग प्रवाही अस्तित्व असणं हे सारे निकष marathi भाषा पार करते. त्यामुळे मराठीसह पाली, आसामी, प्राकृत आणि बंगाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. दरम्यान पंतप्रधान Narendra Modi यांनी देखील मराठीमधून पोस्ट करत भारतीयांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांनी काय म्हटलेलं आहे पाहूयात. marathi भाषा ही भारताचा अभिमान आहे. या अद्वितीय भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल अभिनंदन. marathi भाषेनं देशाच्या इतिहासात दिलेल्या समृद्ध सांस्कृतिक योगदानाचा गौरव आहे. marathi भाषा भारतीय वारशाचा आधारस्तंभ राहिलेली आहे. मला खात्री आहे ही भाषा शिकण्यासाठी असंख्य लोकांना यामधून प्रेरणा मिळेल.
Zee चोवीस तास.